नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते सगळ्यांचं. आणि आजच्या ganesh चतुर्थीविषयीच्या थोडक्यात माहितीपर व्हिडिओमध्ये माहितीपर व्हिडिओची सुरुवात करते. आज सगळ्यांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना आपापल्या घरी प्रतिष्ठापित केलं असेल, विराजित केलं असेल, त्यांना आपल्या घरी आणलं असेल, त्यांची पूजा आरती, त्यांचा जो मान सन्मान आहे तो केला आहे. आणि याच गणपती बाप्पांच्या विषयी थोडक्यात एक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत, जी सगळ्यांना माहिती असायलाच हवी. तर जास्त न बोलता लगेच माहितीला सुरुवात करूयात. श्री ganesh चतुर्थी, त्याचं महत्त्व काय आहे? दर महिन्याच्या चतुर्थीला श्री ganesh तत्व नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर शंभर पटीने जास्त कार्यरत असते, तर गणेशोत्सवाच्या दिवसात ते हजार पटीने कार्यरत असते. या काळात केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने ganesh तत्वाचा जास्तीत जास्त लाभ होतो. आता ह्याच गणपती बाप्पांचं व्रत म्हणजे ganesh चतुर्थीचं व्रत कुटुंबात कोणी करावं याविषयी बघूया. ganesh चतुर्थीस आचरणात येणारे व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखले जाते. वास्तविक हे व्रत सर्व कुटुंबात होणे क्रमप्राप्त आहे. सर्व भाऊ एकत्र राहत असतील म्हणजेच त्यांचा द्रव्यकोष खजिना व पाकनिष्पत्ती म्हणजे चूल एकत्र असेल तर सर्वांनी मिळून एक मूर्ती पूजली तरी चालते. पण ज्यावेळी द्रव्यकोष व पाकनिष्पत्ती कोणत्याही कारणास्तव विभक्त असतील तर त्यांनी आपापल्या घरी स्वतंत्र ganesh मूर्ती पूजावी. ganesh चतुर्थीसाठी नवीन मूर्तीच आणावी का? पूजेत श्री गणपती असले तरी गणपतीची नवीन मूर्ती आणायचा उद्देश याप्रमाणे आहे. ganesh चतुर्थीच्या वेळी ganesh लहरी पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात येतात. त्यांचे आवाहन नेहमीच्या पूजेतील मूर्तीत केल्यास तिच्यात खूप जास्त शक्ती येईल. जास्त शक्ती असलेल्या मूर्तीची साग्रसंगीत पूजा अर्चा वर्षभर नीटपणे करणं कठीण जाते, कारण त्यासाठी कर्मकांडातील बंधने पाळावी लागतात. म्हणून ganesh लहरींचे आवाहन करण्यासाठी नवीन मूर्ती वापरतात व ती मूर्ती नंतर विसर्जित करावी लागते.
पूजेत डाव्या सोंडेचा गणपती का ठेवावा? पूजेत शक्यतो डाव्या सोंडेचाच गणपती ठेवावा, कारण उजव्या सोंडेचा गणपती हा अतिशय शक्तिशाली व जागृत आहे असे म्हटले जाते. पूजेत उजव्या सोंडेचा गणपती असल्यास कर्मकांडातील सर्व नियमांचे पालन करूनच दैनंदिन पूजाविधी पार पाडावे लागतात. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात कर्मकांडातील नियमांचे पालन करणे शक्य होत नाही. पूजाविधीमध्ये चुका होतात व त्याचा आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते. या उलट डाव्या सोंड्याचा गणपती शीतल व आध्यात्माला पूरक असतो. त्याची पूजा नेहमीच्या पद्धतीने केली जाते. मूर्तीची आसनावर स्थापना कशी करावी? तर याबद्दल सांगितलं जातं की पूजेपूर्वी ज्या पाटावर मूर्तीची स्थापना करायची असते त्यावर तांदूळ ठेवून त्यावर मूर्ती ठेवतात. आपापल्या प्रथेप्रमाणे थोडे तांदूळ किंवा तांदळाचा लहानसा ढीग करतात. तांदुळावर मूर्ती ठेवण्याचा फायदा पुढीलप्रमाणे होतो. मूर्तीत गणपतीचे आवाहन करून तिची पूजा केल्याने मूर्तीत शक्ती निर्माण होते. त्या शक्तीमुळे तांदूळ भारित होतात. सारख्या कंपन संख्येच्या दोन तंबोऱ्याच्या दोन तारा असल्या की एकीतून नाद काढल्यास तसा नाद दुसऱ्या तारेतूनही येतो. अगदी त्याचप्रमाणे मूर्तीखालील तांदुळात शक्तीमुळे स्पंदने निर्माण झाले की घरातील तांदुळाच्या साठ्यातही शक्तीची स्पंदने निर्माण होतात. अशा तऱ्हेने शक्तीने भारित झालेले तांदूळ वर्षभर प्रसाद म्हणून खाता येतात. आता पुढचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न की मूर्तिभंग झाल्यास काय करावे? प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी वा विसर्जनापूर्वीच्या अक्षता टाकून त्या मूर्तीतील देवतत्व गेल्यावर त्या मूर्तीचा अवयव तुटल्यास विचार करण्याचे काहीच कारण नाही. प्राणप्रतिष्ठेपूर्वी अवयव दुखावल्यास दुसरी मूर्ती पूजावी. देवत्व गेल्यावर अवयव दुखावल्यास त्या मूर्तीचे नेहमीप्रमाणे विसर्जन करावे. प्राणप्रतिष्ठा झाल्यावर अवयव दुखावला तर त्या मूर्तीवर अक्षता टाकून विसर्जन करावे. जर ही घटना गणेश चतुर्थीच्या दिवशीच घडली तर दुसरी मूर्ती पूजावी व दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घडल्यास नवीन मूर्ती पूजण्याचे काहीच कारण नाही. मूर्ती पूर्णतया भंग पावल्यास कुलपुरोहिताच्या सल्ल्याने यथावकाश अद्भुत दर्शन शांती करावी. दीपतपन, दृश्यस्फुटन, पाटा फुटणे, आळवाला फूल येणे, मूर्तिभंग पावणे इत्यादी अद्भुते घडल्यास त्या कुटुंबात द्रव्यहानी, गंभीर आजार व अपमृत्यू घडण्याची शक्यता असते. म्हणून वरील उपाय श्रद्धेने करावा.
नामजपाचे महत्त्व काय आहे? गणेशोत्सवाच्या काळात जास्त प्रमाणात कार्यरत असलेल्या गणेश तत्वाचा लाभ होण्यासाठी त्या काळात ओम गं गणपतये नमः या नामजप जास्तीत जास्त करावा. प्राणशक्ती वाढवणाऱ्या मनुष्याच्या शरीरातील निरनिराळी कार्ये निरनिराळी शक्तींद्वारे होत असतात. या निरनिराळ्या शक्तीचा मूलभूत शक्तीला प्राणशक्ती असे म्हणतात. ही गणपतीचा नामजप प्राणशक्ती वाढवणारी आहे. गणपती बाप्पांविषयी काही आध्यात्मिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहेत, ऐकली आहेत. तर आशा करते तुम्हाला ही माहिती आवडली असेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि बाप्पांचं चिंतन पूजन जरूर करत राहा.